परभणीचे जिल्हाधिकारी म्हणून संजय रामराव चव्हाण यांनी आज जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला परभणीचे यापूर्वीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडून श्री चव्हाण यांनी जिल्हाधिकारी पदाचा पदभार घेतला श्री चव्हाण हे मुंबई येथील मुद्रांक शुल्क विभागाचे अतिरिक्त नियंत्रक म्हणून यापूर्वी कार्यरत होते मुळचे सातारा जिल्ह्यातील असणारे श्री चव्हाण हे दी तीस ऑगस्ट एकोणीसशे रोजी मुंबई येथे विक्रीकर निरीक्षक म्हणून रुजू झाले होते तर दि सात जुलै एकोणीसशे पंच्याण्णव रोजी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे उपजिल्हाधिकारी पदावर रुजू झाले त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याच्या गडहिंगजे येथे उपविभागीय अधिकारी सांगली जिल्ह्यात विशेष भूसंपादन अधिकारी जिल्हा परिषद निवडणूक सांगली येथे उपजिल्हाधिकारी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे विशेष भूसंपादन अधिकारी इचलकरंजी येथे उपविभागीय अधिकारी पुणे येथे उपजिल्हाधिकारी जिल्हा पूर्णवसन अधिकारी विभागीय आयुक्त कार्यालय पुणे येथे उपजिल्हाधिकारी सादरकर्ता अधिकारी उपविभागीय अधिकारी पुणे मावळ उपजिल्हाधिकारी जिल्हा पुनर्वसन अधिकारी सोलापूर उपविभागीय अधिकारी मावळ मुख्याधिकारी मुख्य कार्यकारी प्रशासन महाराष्ट्र राज्य शेती महामंडळ पुणे अपर जिल्हाधिकारी सांगली उपायुक्त सा प्र विभागीय आयुक्त कार्यालय पुणे कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि मुंबई येथील मुद्रांक शुल्क विभागाचे अतिरिक्त नियंत्रक म्हणून त्यांनी काम केले आहे